नमस्कार भावा बहिणींनो, का चाललं बा सुमित्रा? पाणी भरत आहे. हो भावा बहिणी, हे का भक्कमच आभाळ झाला आमच्याकडं. आता शेतीतले कामं करू देत नाही, वखरण करू देत नाही. भक्कम होणे आभाळ. आता थेंब थेंब पाणी लागला आणि बापू गेला शेळ्याकडे. बापू लावला फोन आत्ता, तर तू बकऱ्या घराकडे घेऊन ये म्हणलं, कारण ते हे का म्हणते विजा लागल्या चमकाले. आणि बापून आता मला सांगितलं, जवळपास एक वीज पडली म्हणे, आमच्या समोर वीज पडली म्हणे. अरे तू पटकन घराकडे बकऱ्या घेऊन ये म्हणलं. तर आता बापू आता आणून आता बकऱ्या. आता बापू वावरात जाऊन आहे, 1-1.5 किलोमीटर अंतरावर जाऊन आहे आणि भयानक आभाळ झालं. पाणी येते का काय होते का? पाणी आलं तर आला तर वखरण बाजूला. <laughs> वखरण नाही, खत नाही आणि मूत नाही आणलं रासायनिक. आता सुमित्रा लागली आता हे पाण्यापासून कसं आहे, मागं तसंच झालं होतं, 4-5 दिवस लाईन नव्हती. तेव्हा आता हे पटकन आता सुमित्रा पाणी भरून घेत आहे आता. आता मी वाट पाहता आता बापूची आता भावांनो, आता कवा येते का बापू आता. लावला फोन, ये म्हणलं पटकन म्हणलं. आणि हे बघा आमच्या सभोवताली कसं दिसते आता दृश्य आता. कवा येते का बापू आता? लागलो आता वाट पाहिले आता बापूची. हे बघा, का म्हणते? पाय ना कसं झालं आभाळ, भयानक झालं बाबा, भयानक. कसं आहे भावांनो वातावरण? लागला पाणी भावांनो, हे बघा. आता बापू यावंच आहे आता. जातो आता घरामध्ये आता मी. आता पोरगा गेलं भावाला शेळ्या घेऊन वावरात. आता वल्ल होऊन येते आता.
खूपच आभाळ झालं.
मग खराब गोष्ट आहे आता भावांनो आता. हा, सुमित्रा लागली आता कपडे काढाले. हे बघा, फोनमध्ये आता पाणी जाते आता भावांनो. चाललो घरामध्ये मी आता. हो, लागला पाणी. बापू यावंच आहे आता. कवा येते का आता? बघा कसं थेंब थेंब पाडले होते, गेला निघून पाणी, पण येतेच, येत आहे आता पाणी आता. हे एक काढलं नाही का बाजून? हो का? एक नाही काढलं तो ना? हा मग. हे बघा भावांनो, घरामध्ये कुठं ठेवलं बा आम्ही. हा, मोकाट, तिथं मोकाट येते ये आणि मस्त पोते फोडत जा कुठं राहायचे. आता कसं तरी लोकांकडून कुठं आणलं मी हे जमा करून थोडं थोडं. पावसामध्ये मग बकरे मग चारा भेटत नाही, मग बकरे निसत्या मरते पावसामध्ये चारा भेटत नसल्यामुळे. बैल कसे जगते, पण बकऱ्याला कसं आहे, पाला आणावं लागते. मग पावसामध्ये कुठं आणायचा पाला सांगा आता. म्हणून आता हे कुटार आहे, हे बघा, हे बघा, हे कुटार, हे बघा, हे असं येतं कुटार आणून ठेवून दिलं घरामध्ये. असं आहे ते आता. ह्या वर्षी सात सात नग मरे भावांनो आमचे, सात सात नग दरवर्षी बकरे मरे, उपाशी मरे, चाराच भेटले. आता बापू कवा येते का वाट पाहत बसलो आता. त्याला बकऱ्या न्यायला पाहिजे नाही का बा?
हा? नाही उरलं पाय. काय उरलं? हवे नाही उरत आहे. ना बोललं होते आता ते आता. खराब आहे वातावरण. ठेवा, ठेवा, ठेवा बघा भावांनो, ते होता मोकाटे. ते मोकाटे, ते मोकाटे फार, त्याच आमचे पोते फोडले. कुठं आहे ते? आता काय माहित? मग हे काय माहित, त्याच्या मालकाला सांगितलं मी. आमच्या नांदा पोते फोडले बोललं. तर आता काय करू म्हणे? त्याच्यापाशी कुठं नाही, तू गरीब माणूस आहे. आता मी काय करू म्हणे? थोडसा म्हणे. ते आता वाट पाहत आहे, पण येईन, काही घरात जाईन, मी याचे पोते फोडन. पण पोते आम्ही घरामध्ये आणून ठेवल्यामुळे आता त्याला काही भेटत नाही आता. कारण तर आमचे जनावर कसे जगते भावांनो, पण शेळ्याचं कसं आहे, शेळ्या उपाशी मरते. शेळ्याले कुठं काही काही स्पेशल कुटारं खाते शेळ्या. आता हे कुटारं खातो, मुंगाचं कुटारं, मुंगाचं कुटारं खाते. तर बाकी मग कुटारं खाऊ शकत नाही, सोयाबीनचं कुटारं खाऊ शकत नाही, कोणतेही कुटारं खाऊ शकत नाही. मुंगाचं कुटारं खाते, त्यानं भुईमुगाचं कुटारं खाते. पण भुईमुगाचं कुटारं आहे महाग. आता घरामध्ये लागलं पाणी आले, तिथून सुमित्रानं दिला आवाज, घरात पाणी येत नाही म्हणे, कवाडा बंद करून ठेवा म्हणे, नाही तर कुटारं खराब होते म्हणे. आता हे कुटारं करतो, का म्हणते, कवाडा करतो आता बंद. तुम्ही तर तिकडल्या घरामध्ये आहे, आता मी आता इकडे घरामध्ये आहे, लावलं आता कवाडा. आता भावांनो आता हे बघा इकडं कसं वातावरण आहे, पाहून घ्या, पाहून घ्या. कोणते काका?
ए, आजी आली का तिकडं?
आजी नाही आली.
हा?
नाही. हे बघ, इकडं आमचा काका बसून आहे. आणि हे भक्कम झाला आभाळ, हो का?
हा?
भक्कम झाला आभाळ.
भक्कम झाला.
हो, हो. आता बापू यावंच आहे आमचा.
बापू यावं तू आहे, कोंबडी आहे घरात.
हो. मला ऐकू येत नाही पाण्यानं. पाण्यानं मला ऐकू येत नाही. पाण्यानं ऐकू येत नाही भावांनो. <laughs> पाणी पडत आहे ना, त्यांना ऐकू येत नाही. चला भावांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला अवश्य सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया नवीन व्लॉगमध्ये, तोपर्यंत नमस्कार.